आता कितीही वेळ दूध उकळत राहील पण उतू जाणार नाही. कसं? फक्त ह्या टिप्स वापरा. दुधाचं पातेलं ओलं करून घ्यायचं आणि त्यामध्ये दूध काढायचं. थोडंसं मोठं पातेलं सगळं घ्यायचं आणि त्यावरती तापवताना असा डाव ठेवायचा. दूध कधीच उतू जात नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना अगदी एक चमचाभर डाळीपासून झणझणीत सर्दी पडशावर असं औषध, तेही घरच्या घरी, म्हणजेच उडदाच्या डाळीचं घुटं करूयात. आणि ते करतानाच अजून एक मस्त अशी टिप्स तुम्हाला दिलेली आहे मी, तर ती पण फॉलो करा. तर आठ ते दहा लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, आल्याचा एक तुकडा आणि दोन झणझणीत अशा मिरच्या, एवढा मसाला मस्त असा मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा. आणि नंतर अगदी एक खोबऱ्याचा तुकडा खिसून घ्यायचा, चमचाभर जिरे, तेही मिक्सरला बारीक करायचे. हे आपलं झालं वाटण तयार. तेलाची फोडणी करायची आणि त्यामध्ये खरंचच अगदी चमचाभरच उडदाची शिजलेली डाळ घालायची आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. जेवढं पातळ कराल ना तेवढं अगदी सूपलाही मागं सरेल असं भुरका मारून प्यायसारखं हे घुटं तयार होतं. भाकरीसोबत खायला किंवा वाटी वाटी प्यायला मस्त लागतं. आणि सर्दी पड पडसं किंवा घशात खवखव असेल ना तर कितीही वाट्या प्या, छान लागतं आणि सर्दी पण कमी होते. भारी आहे की नाही? तर हे घुटं दाखवतानाच मला तुम्हाला असं वाटलं की रोजच्या वापरातली एक जी आपली टीप आहे की दूध उतू जातं आणि जेव्हा जातं ना तेव्हा नेमकं आपलं लक्ष नसतं, एका मिनटासाठी आपण चूक करतो आणि दूध उतू जातं. तर पहिली सांगितलेली टीप जर तुम्ही वापरलीत तर दूध बराच वेळ उकळत राहील पण उतू जाणार नाही. पण त्यासाठी सांगितलेल्या टिप्स मात्र अगदी व्यवस्थित फॉलो करा. थोडंसं मोठं पातेलं वापरायचं आणि आधी पातेलं ओलं करून घ्यायचं, त्यामध्ये दूध काढायचं आणि त्यानंतर ते तापत ठेवायचं. आणि थोडंसं तापत आलं की त्याच्यावरती एखादी पळी किंवा उलथणं काहीही तुम्ही आडवं ठेवू शकता. मग काय होतं तर आतल्यात वाफ मुरते आणि अजिबात दूध उतू जात नाही. उकळत राहतं, आटत राहतं पण उतू मात्र जात नाही. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. एक टिप आणि एक व्हिडिओ. घुटं काय हो, आपल्या सातारकरांना नवीन पदार्थ नाही आहे, हो की नाही? Thank you.